मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजीसाहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजीसाहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसत आहेत. मनमाड इंदोर रेल्वेचा विषय असेल, 18,000 कोटी रुपये मोदीजींनी त्याकरता दिले आहेत. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हे 6 राष्ट्रीय महामार्ग, ही मनमाड इंदोर रेल्वे आणि आपला नरडाणा हे एक असं डेडली कॉम्बिनेशन कुणाल बाबा पुढच्या काळात आहे की तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जे स्वप्न या ठिकाणी बघितलेलं आहे ते स्वप्न देखील आपण पूर्ण करू. मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की दाजी साहेबांसारखाच स्वभाव आणि त्यांच्यासारखीच कार्यपद्धती ही कुणाल बाबांनी देखील या ठिकाणी स्वीकारली आणि म्हणूनच आज त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणात सर्वांचे संबंध तयार केले. वेगवेगळ्या प्रकारे विकास करण्याकरता काय करता येईल याची संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये असते. ते एक दृष्टी असलेलं राजकारणी आहे. केवळ राजकारणाकरता राजकारण करणारे कुणाल बाबा नाहीत, तर त्यांना विकासाची एक दृष्टी आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे की त्यांच्यासारखा एक नेता हा आता आमच्यासोबत मुख्यधारेमध्ये आलेला आहे. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे बाबा, दाजी साहेबांनी पाहिलेली जी स्वप्न आहेत आता ती पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी आमच्यावर आहे.